हॅलो, नमस्ते सगळ्यांना. आज मी आळूवड्या बनवते, तर तुम्ही बघा मी कशी बनवते ते. तर आळूवडी बनवायला काय काय साहित्य लागतंय ते तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, ही आळूची पानं आहेत. तर हा मी तिखट मसाला दोन चमचे घेतलेला आहे, एक चमचा हळद, एक चमचा धणा जिरा पावडर आणि एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर. तर बघा, हे बेसन घेतलेलं आहे मी, थोडंसं तांदळाचं पीठ, मीठ आहे आणि चिंच आणि गूळ घेतलेलं आहे. ते मी भिजत ठेवलेलं आहे. चिंच आणि गूळ भिजत ठेवायचं, त्याचं पाणी टाकायचं. तर मी एवढी चिंच घेतली आणि एवढा गूळ घेतलेला आहे. तर तुम्हाला दाखवते आता कशी बनवते ते मी. तर हे पानं आधी स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्यामध्ये. तर हे बघा, हे आता आळूची पानं वडी बनवण्यासाठी याची मा पाठीमागची जी शीर असते ना, ती काढायची असते, म्हणजे पानं व्यवस्थित सेट होतात. हे बघा, हे असं काढायचं, कडक असतं ना. आता मी शीर काढून घेतलेली आहे, थोडं लाटण्याने हे करून घ्यायचं. हे बघा, असं म्हणजे ज्या कडक असतात ना शिरा, त्या थोड्या नरम होतात आणि मग वडी वळायला सोपं पडते. तर ही अशी मी आता पानं करून घेते आणि नंतर वडी कशी बनवायची बेसन लावून ते तुम्हाला दाखवते. तर बघा, हे मी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकते. तांदळाच्या पिठाने चांगल्या खुसखुशीत होतात. मग तीन चमचे टाकलेले आहे मी तांदळाचं पीठ. आता याच्यामध्ये मसाले टाकते. मी अद्रक लसूणची पेस्ट नाही टाकत, तर तुम्हाला तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता. हे मी थोडेसे तीळ घेतलेले आहेत. आता मीठ टाकते. तर मीठ मी हातानेच टाकते, मला हातानेच अंदाज येतो.
तुम्हाला जेवढा तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाका. आता याच्यामध्ये हे चिंच आणि गूळ भिजत ठेवलेलं मी पाण्यामध्ये, तर त्याचं कोळ टाकायचं आहे, ते मिक्स करून घेते. तर हे मिक्स करून घेते आधी, सगळे मसाले पिठामध्ये मिक्स करायचे. तर आता हे मिक्स झालेलं आहे, याच्यामध्ये आता चिंच आणि गुळाचं पाणी टाकते. आधी हे मिक्स करून घ्यायचं आणि मग आता पाण्यामध्ये कालवून घ्यायचं पाणी टाकून. तर हे बघा आता पाणी टाकते, थोडं थोडं करून टाकायचं पाणी, जास्त नाही टाकायचं, नाही तर पातळ होईल. तर बरं हे बघा आता झालेलं आहे, एवढं घट्ट करायचं म्हणजे पानांना राहिलं पाहिजे ते. पातळ केलं तर मग ते एकदम वडी हे होणार. आणि मी एक ग्लास पाणी घेतलेलं तर थोडंसं राहिलं, जास्त पाणी नाही वापरायचं. तर आता पानांना पीठ हे लावायचं कसं बेसन ते दाखवते तुम्हाला, कशा वड्या बनवायच्या. हे झालेलं आहे. तर हे बघा मी आता पान असं ठेवलं आहे, हे बघा स्टार्ट सुरुवातीला पान पानाचं टोक आपल्या इकडे ठेवायचं आणि आता बेसन लावून घ्यायचं. तर मी हातानेच लावते आता बेसन, असं व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं. आता उलटा पान ठेवायचं असं. तर हे बघा मी असे आता पाच पानं लावून घेतलेले आहेत. आता असे फोल्ड करायचे.
इकडनं पण बेसन लावून घ्यायचं. असं आता रोल करत जायचं, थोडं थोडं बेसन लावायचं. हे असे तर दोन उंडे झालेले आहेत. तर मी आता शिजत ठेवते, तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता गॅसवर ठेवते. तर आता मी गॅसवर पाणी ठेवलं आहे, त्याच्यामध्ये हे रिंग ठेवते. थोडं रिंगच्या खालीच ठेवायचं पाणी. आणि आता हे ताट्याच्यात ठेवते. मी आता गॅस फास्ट ठेवला आहे, जरा पाण्याला उकळ येईपर्यंत. आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं. आता हे पंधरा वीस मिनटं वीस मिनटं साधारण शिजवायच्या. नंतर दाखवते तुम्हाला शिजल्यानंतर. पंधरा वीस मिनटं झालेले आहेत, तर गॅस बंद करते. तर तुम्हाला उघडून दाखवते. खाली घेते आधी पण. तर हे बघा, आता झालेले आहेत, शिजलेले आहेत त्या. आता जरा थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर तुम्हाला कापून दाखवते आणि तळून दाखवते. हे बघा, मी आता तेल गरम करत ठेवते आणि तेल गरम होईपर्यंत तुम्हाला अळूवडी कापून दाखवते. हे बघा, आता मी आता अळूवडी कापते.
एवढी अशी जाड कापायची. हे बघा, हे बघा किती छान दिसते. मी आता अशा कापून घेते. तर हे बघा आता ग तेल तेल गरम झालं आहे आता आणि गॅस मीडियमच ठेवायचा, एकदम फास्ट नाही ठेवायचं. तर आता मी तुम्हाला तळून दाखवते. तर हे बघा आता मी पलटी करते. तर हे बघा झालेले आहेत. आता मी काढून घेते. अशा तांबूस रंगावर तळून घ्यायच्या. तुम्हाला जर शालो फ्राय करायचे असेल तर शालो फ्राय पण करू शकता तव्यावर, जास्त कमी तेलामध्ये एकदम. आता मी सगळ्या फ्राय केले, डीप फ्राय केले तेलामध्ये. तर मी आता तळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते कशा झाल्या त्या.
तर हे बघा आता अळूवड्या बनवून तयार आहेत. तर तुम्हाला आवडले माझी रेसिपी तर तुम्ही बनवा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ती. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.